आपला दादांना जे जे भेटायला येतात त्यांनी त्यांना त्यांना जाण्यासाठी आपण साखळी करायची, सुरक्षित जाऊ द्यायचे त्यांना. दादांनी ज्या सूचना दिलेल्या आपल्याला त्याचं तंतोतंत पालन आपल्याला करायचे. आपण सुरक्षित जाऊ द्यायचे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी गिरीश कांबळे आपल्यासोबत जोडले गेलेत.
त्यांना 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 जाण्यासाठी आपण साखळी करायची.
गिरीश, आपण पाहतोय जरांगे पाटलांची भेट घेतल्यानंतर Supriya Sule यांना मराठा आंदोलकांनी घेराव घातलाय. नेमकं काय म्हणणं आहे या आंदोलकांचं?
Supriya Sule यांनी थोड्या वेळापूर्वीच मनोज जरांगे पाटील यांच्या आझाद मैदानात भेट घेतली आणि भेटीनंतर त्या निघत होत्या, मात्र त्याच वेळी मराठा आंदोलकांनी त्यांना घेराव घातला, त्यांच्या त्यांना अडवलं आणि शरद पवारांनी तुमच्या वडिलांनी काय केलं असा सवाल या ठिकाणी मराठा आंदोलकांनी केलेला आहे. आम्ही या ठिकाणी आम्हाला कित्येक वर्षांपासून आम्ही आरक्षणासाठी झगडत आहोत, मात्र आम्हाला आरक्षण मिळालेलं नाही. तुम्ही आता या ठिकाणी भेटी घेताय, मात्र इतकी वर्ष तुम्ही काय केलं असा प्रश्न हा या ठिकाणी Supriya Sule यांना विचारण्यात आला मराठा आंदोलकांकडून. त्यानंतर त्यांची गाडी अडवण्यासाठी त्यांना घेराव घालण्यात आला, मात्र यातून त्यांची सुरक्षा रक्षकांनी सुखरूप वाट काढत या ठिकाणी त्यांना जाऊ दिलं. मात्र बऱ्याच वेळ Supriya Sule यांना त्या ठिकाणी मराठा आंदोलकांनी अडवून ठेवलं. एकीकडे मनोज जरांगे पाटील हे Supriya Sule यांच्याशी यांनी चर्चा केली, त्यांना त्यांची काही गरजा आहेत किंवा त्यांच्या काही तक्रारी होत्या, सूचना होत्या त्या त्यांना सांगितल्या. मात्र त्यानंतर माध्यमांशी देखील त्या बोलल्या. त्यावेळी मराठा आंदोलनाकडून सहकार्य होतं, मनोज जरांगे पाटील यांच्याकडून Supriya Sule यांना सहकार्य होतं. मात्र ज्यावेळी स्टेजवरून मागच्या दिशेने ज्यावेळी Supriya Sule या घराकडे जात होत्या त्यावेळी मात्र काही मराठा आंदोलकांनी त्यांना घेराव घालत त्यांना प्रश्न विचारण्याचा प्रयत्न केला, त्यांची गाडी अडवण्याचा प्रयत्न केला आणि त्यामुळे आता थोडा वेळ या त्या ठिकाणी काहीसा गोंधळ निर्माण झालेला होता, जोरजोरात घोषणाबाजी या देत होत्या. मात्र त्यांची सुखरूप सुटका त्या मराठा आंदोलकांमधून काढत सुरक्षा रक्षकांनी त्यांना त्यांची गाडी आहे ती जाऊ दिली.
नक्कीच, धन्यवाद गिरीश तुम्ही दिलेल्या महत्त्वपूर्ण माहितीबद्दल.
तर आपण पाहू शकतो आझाद मैदानावरची ही दृश्य आहेत. Supriya Sule यांना मराठा आंदोलकांनी घेराव घातलेला आहे आणि यावेळेला त्यांनी त्यांच्या मागण्या देखील Supriya Sule यांच्या समोर ठेवल्या आहेत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.